नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र सुनील करारे आपल्यासाठी घेऊन आलो आहे Bidens Agrovet हे युट्यूब चॅनल. विषय घेऊन आलो आहेत सोयाबीन पिकावरील एकात्मिक कीड नियंत्रण, जे प्रामुख्याने खोड माशीचा जो प्रादुर्भाव होतो तो आपण कशा प्रकारे आपण त्याचं नियोजन करू शकतो याविषयी मी थोडक्यात माहिती सांगायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रात 8 ते 10 किडी ही आढळतात. तर या 8 ते 10 त्यात एक महत्वाचा विषय झाला खोड पोखरणाऱ्या किडी. यामध्ये जो आहे या भागात तर त्याच्यात खोडमाशी आणि एक चक्रीभुंगा या दोन किडीचा प्रादुर्भाव आढळतो. आणि दुसरा जो विषय झाला तर तो आहे पाने खाणाऱ्या किडी. पाने खाणाऱ्या किडीमध्ये उंटाळी, तंबाखूचे पाने खाणाऱ्या अळी, ती एक केसाळ अळी जी येते आणि दुसरी जी आहे ती पाने पोखरणारी अळी आहे, याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि 3 नंबरमध्ये एक जर किडीचा प्रादुर्भाव झाला तर याच्यात येते रस शोषक करणारी किडी. यामध्ये मवा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या प्रकारची किडीचा प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीन या पिकामध्ये आढळतो. कीड नियंत्रण करण्यासाठी महत्वाचा जो टप्पा आहे त्यामध्ये सांगायचं झालं तर सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये आपण जिथे पेरणार आहेत त्या शेतात उन्हाळ्यात खोल नांगरट करून घेणं महत्वाचे आहे. आणि खोल नांगरट करून काय होतं, उष्णतेमुळे त्याचे अंडी कोश वगैरे आहे याचा त्याचा परिपूर्ण नाश होतो. त्यानंतर सोयाबीनची पेरणी ही जून ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत झाली पाहिजे. तर खोडमाशीचा जो प्रादुर्भाव आहे तर या खोडमाशीचं जी अळी आहे ही प्रथम काय करते माहिती का, पाने पोखरून काढते आणि त्या शिरामधून काय करते ती झाडाच्या खोडामध्ये शिरते आणि खोडात शिरून तिची खोडामध्ये अशी नाग मोडी अशी काडी तयार होती, पोखरी तयार होती, त्याच्यात आपण असं म्हणतो पोखरी तयार होती. आणि जे आपले लहान लहान झाडे हा तर हे लगेच सुकून जातात. आता खोडमाशी या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीन व्यतिरिक्त जर कधी झाला तर मूग, उडीद, वाटाणा या पिकामध्ये पण आढळून येते. एक वाण हे सतत न लागवड करता वाण हे चेंज केलं गेलं पाहिजे. म्हणजे एकच वाण परत परत न लावता वेगवेगळी सोयाबीनची व्हरायटी पण आपण लागवड केली तरी पण आपण या खोडमाशीचा जे उद्भव आहे हा टाळू शकतो.
सोयाबीन या पिकामध्ये आपण रासायनिक कीटकनाशकाचा उपयोग करून सुद्धा खोडमाशीचं नियंत्रण आपण करू शकतो. यात महत्त्वाचा पॉईंट होतो, आपण जी फवारणी जी करतो ते ही शक्यतो 15 ते 20 दिवसाच्या अंतराने एक फवारणी कीटकनाशकाची झाली तर व्यवस्थित उत्पादन आपल्याला येऊ शकतं. तो इथियान वापरू शकतो, इमामॅक्टिन बेन्झॉइट वापरू शकतो. त्यानंतर आता मार्केटमध्ये बरेचसे डेलिगेट अवेलेबल आहेत, त्यानंतर कोराजन अवेलेबल आहेत, इंडोक्झोकार्ब अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या औषधी आपण जे शिफारस आणि लेबल क्लेम केलेली आहेत ते आपण फवारणी करावीत आणि आपल्या जवळच्या दुकानदाराला पण आपण योग्य मार्गदर्शन घेऊन ही शिफारस केलेली औषधे आपण वापरावी, जेणेकरून आपलं खोडमाशी नियंत्रण कसे येईल आणि आपलं उत्पादन कसं वाढेल याकडे आपलं.